2 वर्ष झालं घेतली ती त्यांनाच नाही धरून देते.
मग त्यांनी जीव लावला तेवढा, त्यामुळे राहिलेलं मैदान म्हटलं तर कुठलं सांगताल?
हा, जीव लाव. कोहिनूर आणि चंद्रा पाळणार का?
नमस्कार दादा, तुमचं नाव, कुठलं गाव, काय तालुका?
नमस्ते साहेब. कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
सांगली का? कधी नियोजन झाले काय?
परवा दिवशी.
कधीपासून ह्या क्षेत्रात आहे घोडागाडीच्या?
2 वर्ष झालं.
कशी काय आवड निर्माण झाली काय इकडचं?
पहिला एक घोडं घेतलं होतं आम्ही.
हा, किती साली?
ते घोडं चांगलं पळायला आलं होतं, त्याला 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष. हा,
तेव्हापासून नाद लागला. मग ही 2 वर्ष झालं घेतली 5.25 लाख रुपयाला.
होय.
तेव्हापासून ही काढतो, तेव्हापासून एकच आहे गाडी कुठं पळवते.
घोड्याचं नाव काय आपल्या?
चंद्रा, डिग्रज चंद्रा.
चंद्र. आज कुठल्या गटाला आहे काय? म्हणजे घोड्याविषयी वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपल्या.
जनरल डगट. वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, घोडी का बांधाय कारंदवाडीत आहे, सागर मधने म्हणून.
हा हा,
त्यांच्यापाशी बांधायला आहे. त्यांनी लहानापासून तिला मोठं केलेलं आहे. त्यांच्या शब्दाला म्हणजे तिथं हिंडायला असत्या मोकळी पूर्णात.
होय. हा हा,
त्यांनी आवाज दिले की इत्या त्यांच्यापाशी धरून देत्या, आवाजावर येत्या.
आवाजाव.
बाकी कुणाला धरून देत नाही. 40 जर गडी गेला आता मोकळी झाली तर धरून देत नाही.
होय होय.
फक्त ते सागर मधने म्हणून आहे ते त्यांनाच नाही धरून देते.
मग त्यांनी जीव लावला तेवढा, त्यामुळं शब्दावर येतं एवढ्या.
हा, जीव लावलाय त्यांनी. हा शब्द.
किती वर्षाचं आहे काय?
आता 3.5 वर्ष झाली.
3.5 वर्षाचं आहे का? आतापर्यंत कुठली कुठली मैदानं मारलीत काय?
सगळ्या मैदानाला एकच आहे.
होय.
जेवढी मैदान मारल्या त्या भागात, सांगली, कोल्हापूर एकच आहे.
हम्म हम्म. सगळ्यात एक नंबरचं म्हणजे तुमच्या लक्षात राहिलेलं मैदान म्हटलं तर कुठलं सांगताल की बाबा वेगळं काय घडलं असेल?
आता मिरज माळ हाय, बुधगाव माळ हाय, सलगर, बेळंकी, इकडे सगळ्या माळात एकच आहे गाडी.
हम्म. होय.
पहिरी प्रत्येक टायमाला वेगळे वेगळे असतात.
हा, होय
ड्रायव्हर वेगळा असतोय. आज टॅलेंट बसणार अक्षय टॅलेंट म्हणून आहे.
होय. कुठलं गाव त्यांचं ड्रायव्हर?
आणि सांगली.
सांगलीचं आहे का?
आहे का?
दरवेळेला वेगवेगळं असते का?
जर वेळेला वेगळा असते, एकच होत्या गाडी.
म्हणजे भागातलं कसं करताय म्हणजे त्या ज्या त्या भागातला?
ज्या त्या भागात मैदान असेल त्यांना पैरं देतो, तरी पण गाडी आपली एकच आहे.
होय होय.
ते पैरा आहे आपल्याला सांगली जे सतीश राजपूत म्हणून आहे, त्यांचा कोहिनूर म्हणून आहे.
हा हा, होय
कोहिनूर आणि चंद्रा पाळणार का पै.
होय. कधी नियोजन झालं ते?
4 दिवस झाले की.
चार. तुमचं नाव काय? होय. तुमचं गाव? होय होय. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
ओके, thank okay.